आज श्रीनिवास रेणुकादासजी आणि त्यांच्या टीमच्या वतीनं एक जबाबदारीपूर्ण कार्यक्रम संपन्न होतोय, पळून जाण्यापूर्वी आणि त्याबद्दल जनजागृती. अर्थात त्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आदरणीय अरविंदजी कुमावत साहेबांकडे आहे आणि याची त्यांनी व्याप्ती वाढवली. नुसतं प्रेमविवाहात पळून जाण्यापेक्षा सगळ्याच गोष्टीत पळून गेले की तुम्हाला भेटायला यायचं पळून जाण्याच्या पूर्वी, म्हणजे त्याची व्याप्ती ह्या निमित्तानं वाढली. आज या सर्वांबरोबर आपल्या सर्वांना मार्गदर्शन करताय आणि ज्यांनी कृतीतून त्यांना खरं तर विद्यार्थ्यांना शिकवता शिकवता हे उद्योग करायला वेळ भेटत नव्हता म्हणून त्यांनी राजीनामा दिला आणि आता ह्या उद्योगात पडले. मॅडम, मला आज कळालं का त्या डोक्याला टक्कल का पडलंय, की असं बहुआयामी व्यक्तिमत्व हेरंबजी कुलकर्णी सर, त्याचबरोबर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक प्राध्यापक BM Mahale sir, Mukundji Petkar, तुमची ख्याती ऐकून मनापासून ऊर भरून आला. कधीतरी तुमचं संगीत वाद्य ऐकायला भेटेन अशी अपेक्षा. एक अकोल्यातल्या लोकांना आवडतं का नाही, पण आपण एकदा करू अशी मैफिल आयोजित, आहे की नाही. मंदाकिनी ताई हंडे, अर्थात त्यांची ख्याती आहे की कविता खूप सुंदर करताय. त्याचबरोबर DK गोरडेजी, आमच्या सिनियर डॉक्टर उमा कुलकर्णी, त्यांचंही व्यक्तिमत्व. आता हा विषय समजून घेतला तर तुम्हाला मागाशी काहीतरी रेणुकादास म्हटलं एखादी नाटिका व्हावी, आमच्या मॅडमला सांगा, आमच्या मॅडम करते, म्हणजे त्या आहे तशा. त्याचबरोबर Pokharkar madam, Vikramji Navale, Raosaheb Navale sir, Hande sir, Jadugar Hande sir, Iyer sir, Ghanshyam Mane sir, त्याचबरोबर अनुपिता शिंदे मॅडम, त्याचबरोबर Kharbat sir, Paragji Wadge, Sunil Dhumal sir, Kulkarni madam, ज्या एकल महिलांसाठी काम करताय, खूप मोलाचं काम करताय. त्याचबरोबर आमच्या भगिनी सीमा भागवत, त्याचबरोबर कार्यक्रमाचे आयोजक रेणुकादास, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावरील आणि समोर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व मीडिया, सर्वच उपस्थित.
खरं तर प्रेम हे आंधळं असतं, त्याच्या पुढे जाऊन बहिरं असतं, लुळं पांगळं असतं, अजून काय म्हणता येईल ते. पण खरं तर आपण थोडंसं आता हे बारीक पोर आहेत यांच्याबद्दल नाही, साधारणतः 12-13 वर्षादरम्यानची अवस्था आपली सगळ्यांची आपण पाहिली पाहिजे का जी पौगंड अवस्था. मला 12वीला मानसशास्त्र होतं आणि त्यावेळेला मी ती पौगंड अवस्था वाचली. म्हणजे 12वीचा पोर्शन खूप सुंदर पुस्तक आहे, मी 3 दिवसात अभ्यास केला होता त्यावेळेला मार्कापुरता, तर ते वाचा. त्याच्यामध्ये जे काही लिहिलं आहे त्यानंतर सरकारनं पुढं लैंगिक शिक्षण देण्याचं तयारी दाखवली. पण आमच्यासारखे म्हणजे माझ्यासारखे, तुमच्यासारखे नाही, माझ्यासारखे दीड शहाणे पुढं आले आणि तुम्ही आमच्या मुलांना हे शिकवणार काय, आणि मग त्या अभ्यासक्रमातून ते धडे बाद करायला सुरुवात केली किंवा तो अभ्यासक्रम इन्व्हॉल्व होऊ दिला नाही. पण सर आज ती गरज होऊन बसली आहे की जे वय आहे त्या परस्पर लिंगांमधलं जे अट्रॅक्शन आहे आणि त्याच्या पुढच्या काळात आईबाप थिटे वाटतात, सगळं थिटे वाटतात. आणि त्यावेळेला आता तुम्ही सगळे गुरुजन सांगता की जेव्हा मुलाची मुलीची चप्पल, बापाची चप्पल मुलाच्या पायात येईन तेव्हा त्यानं मित्रासारखं वागलं पाहिजे. आणि आपल्याकडनं नेमकं ते चुकतं. आपण इतके म्हणजे कमवण्यात इतके व्यग्र आहेत की म्हणजे प्रत्येकाच आहे की रोजचं काम, संध्याकाळी यायचं, त्या TV पुढं बसायचं, पाहिजे तर आता मोबाईलचा टाइमपास आलायचं, पोरगाय मोबाईलवरती, बायकोही मोबाईलवरती, आपणही मोबाईलवरती, असं कसं त्या मोबाईलमध्ये बघत खायचं आणि संध्याकाळी झोपायचं, परत सकाळी उठायचं, सकाळचा कार्यक्रम चालू, असा बऱ्याच जणांचा दिनक्रम आहे. मग मी असं पाहिलं, म्हणजे असं करू नये असं ज्याचा त्याचा प्रश्न, म्हणजे डोक्यावर भारा घेतलेली भगिनी अशी आयटीत मोबाईल पाहत चालते किंवा असं मी असं सगळं पाहिलंय. म्हणजे भारा घेतलेलीच नाही, STत जाणारी किंवा गाडीत प्रवास करणारे तसंच करतात. तर ह्या याच्यामध्ये काय होतंय, चांगलं काय घ्यायचं आणि वाईट काय घ्यायचं हे आपण विसरून जातोय. आणि त्या मोबाईलनं आता सगळं चांगलं वाईट प्रोव्हाइड करायला सुरुवात केली. आणि त्या काळात आता ते पूर्वीच्या काळात व्हायचं का बुवा पोरगा पोरीला चिठ्ठी द्यायचं, आता चिठ्ठी द्यायचा संबंधच नाही ना. आता गोधडीतून मॅसेज करतो तो संध्याकाळी, आईलाही माहीत नाही बापालाही माहीत. आता किती लक्ष किती ठेवणार. पण याच्यावरती ही गोष्ट चांगली नाही, ही गोष्ट चांगली नाही. आम्ही दारुड्याला दारुडा म्हणतो, त्याचं कारण त्या जर दारुड्याला मी म्हटलं अरे खूप चांगलं आहे तर सगळेच दारू प्यायला सुरुवात करतील. वाईटाला वाईट म्हणण्याची आपल्यामध्ये वृत्ती वाढली पाहिजे. मी म्हणतो आपण एवढे बसलोयत ना, यांनी फक्त मित्र नातेवाईक इथून जरी सुरुवात होत गेली ना की एखादी घटना घडतीये आणि तिथं जर आपण इंटरफिअर केलं का बाबा ठीक आहे तू लक्षात येते. बऱ्याच वेळा आई काय करते सांगतच नाही, म्हणजे माफ करा बरं का, नाही तर तुम्ही महिला धरून हाणाल मला, असं काही करू नका. पण जर झालं माहीत तर सांगत नाही, बापाचं लक्ष नसतं त्याच्याकडं आणि मग मॅटर पुढं जातं डायरेक्ट, मग पळून जाऊन आणि पोलीस स्टेशन आणि मग तुमच्याकडे किंवा माझ्यासारख्याच्या जनता दरबारात येते तर माझी मुलगी 8 दिवस झाले पळून गेली आहे आणि साहेब तिला लवकर पोलिसांना ताब्यात घ्यायला लावा. बरं पोलिसांनी घेतलंच ताब्यात तर पोरगी सांगते की आई बापांपासून मला धोका आहे, यांच्यावरती केस दाखल करा. अशा झाल्या घटना, म्हणजे आता नाव सांगणार नाही पण अशा घटना बऱ्याच वेळा 90% घटना या अशाच आहेत. आणि मग परत त्याच्या पुढचं तुम्ही सांगितलं की गेल्यानंतर त्रास होतो, मग छळ होतो, आमका झाला तमकं झालं. कारण हिनं फक्त वासनेतून किंवा तुम्ही म्हणता तसं जी करिअरवाले ते वेळ देत नाही, कुणीतरी वेळ दिला म्हणून या असं सगळं पाहिजे. बरं त्याच्यात असं काही नाही आहे. रिक्षावाला जो पोचवायला जातो मेडिकल कॉलेजला पुरीला, त्या मेडिकल कॉलेजच्या पुरी त्या रिक्षावाल्याबरोबर लग्न केलं, अशी उदाहरणं आहेत. बरं त्याच्या पुढे जाऊन आपलं काम काय आहे आता मला याच्यावरती येतो की बाबांनो तुम्हाला तुमचा निर्णय घेण्याच्या आधी एकदा आम्हाला भेटा, तुम्ही चूक करताय का बरोबर करताय निदान आम्हाला ते मांडू द्या की आम्ही निदान याच्यातले कुणी 60 वर्षाचे, कुणी 50 वर्षाचे, कुणी 70तले आहेत, ही सगळी मंडळी त्यांच्या जीवनाचा अनुभव सांगतील की असं करणं योग्य आहे की नाही. आपल्या प्रेमविवाह सक्सेस केलेले आहे पण घरच्यांच्या मर्जीनं केलेले आहेत आपल्याकडं. मग याच्यामध्ये आपला प्रश्न कुठं सुरू होतो? माझ्याकडं येत, आम्ही शासनाकडून 2.5 लाख रुपये देतो आंतरजातीय विवाहासाठी. शासनाची भावना चांगली की जातीय व्यवस्था कोलमडून पडावी हे शासनाचं हे आहे. पण शाळेत गेलं का पहिल्याच दिवशी जात विचारतात, ती पुढची भानगड आहे, आहे का नाही? तर तिथं मी काय करत असतो, मुलांना देत होतो दाखला, कारण तो त्यांचा अधिकार आहे, पण त्यांना विचारतो की आई वडिलांच्या संमतीने लग्न केलंय का? ते माझ्या समाधानासाठी तरी म्हणतात हा आम्ही आई वडिलांना विचारून केलंय. म्हणजे माझं विचारणं का काम तर कुणीतरी विचारणार आहे का, त्या डोक्यात प्रकाश पडावा का अरे आईबापांच्या विरोधात जाऊन कुणीतरी विचारणार तरी आहे का तुम्ही का असं लग्न केलं? कारण तिकडं नोटरीवाला वकील बिकील ती तयारच असते, पैसे मोजा लग्न करा निघून जा, बामण ठरलेला असतो, सगळं ठरलेलं असतं. तर या व्यवस्थेमध्ये मला वाटतं प्रत्येक गोष्टीला समुपदेशन म्हणजे तुम्ही जर भेटलात ठीक आहे, आमच्या आई वडिलांचा विरोध होतो, म्हटलं वाटतं जर खरं चांगला निर्णय घेतला असेल तर आपण त्यांच्या आई वडिलांना कन्व्हिन्स करायचं पण काम करू, हरकत नाही. आपण जर कन्व्हिन्स नाही केलं तर हा प्रश्न मिटत नाही, हा प्रश्न मिटवायचा आहे. तर त्याच्यात दोघांना एकत्र घेतलं, तुम्ही का लग्न करताय, काय बुवा याच्यात काय पाहिलं यानं, हा 24 तास काय काबाड कष्ट करतो ते तरी कळू. आपण सगळेजण बघा बरं का, हिरमजी, आपण पुरोगामीत्वाचा विचार केला, मी थोडासा मागच्या रामायण काळात जातो.
त्या काळात एक गुरुकुल पद्धत होती, पहा बरं का. त्या गुरुकुल पद्धतीमध्ये तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करावं लागायचं आणि नंतर तुमचा गृहस्थाश्रम सुरू व्हायचा. सीतेचा स्वयंवर काय बाल लहान असताना नव्हता लावला, ती मोठी झाल्यावरती तो स्वयंवर लागला होता, त्यावेळेस सगळे राजे आले होते. त्यांच्या गृहस्थ आश्रम नंतर वानप्रस्थ आश्रम, पण ब्रह्मचर्य ही कल्पना तेव्हापासून होती. आपण मुलांना ब्रह्मचर्यांचं महत्त्वच सांगत नाही. त्या मोबाईलमध्ये हेच येतं की तुमची वासना कशी भागवावी, कशी महत्त्वाची, तुमच्या कसं काय जीवनावश्यक कशी गोष्ट आहे. पण ब्रह्मचर्य पाळल्यानंतर त्याचा काय फायदा होतो हे सांगणार खूप कमी जण आहे. हे सांगितलं गेलं पाहिजे की अरे तुम्ही ब्रह्मचारी लोकांना पाहिलं का आजारी येत नाही, किंवा मी म्हणत नाही अखंड ब्रह्मचर्य पाळा, पण याच्यात जर तुम्ही वयाच्या 21-25 पर्यंत जर हे पाळलं गेलं तर त्याचं तुमच्या जीवनात, कारण त्यावेळेस तुमच्या शरीरात बल येतं, ताकद येतं, हे येतं, हे सांगायलाच कुणी नाही ना. मला वाटतं ही प्रोसेस अशी पुढे गेली पाहिजे. आणि शाळांमध्ये पण सांगा ना, सूर्यनमस्काराचं महत्त्व सांगा, सूर्यनमस्कार कधी घातला पाहिजे, त्यानिमित्तानं मंत्रवेद, त्याच्याबद्दल वेड लागलं तर अजून काही त्याच्यातले धार्मिक क्षेत्रातलं सर्च करतील, आणि त्याच्यानंतर पुढं पुढं जात जात त्याचं वेड तर लावावं लागेल ना. आपण जर त्याला डायरेक्ट म्हटलो तुला 18 वर्षी बदलायचं तर हे काही शक्य होत नाही. त्याच्या आधीच्या ज्या प्रोसेस आहेत त्या आपल्याला करावं लागेल, त्याच्यासाठी आपल्याला त्या लोकांशी मैत्री करावं लागेल. शाळेत जाऊन नुसतं वरवर सांगितलं तर काहीच होणार नाही. आपण त्या पोरांबरोबर मिक्सअप होऊ, त्या वयोगटातले आपल्यातले कोणी शहाणे असतील तर त्यांच्याशी चर्चा करायला लावू, मुलांशी संवाद करू, आणि तो संवाद जेव्हा मीडियामध्ये येईन, पुढे येईन, लोक आपल्याला अप्रोच होतील. आता आपल्यामध्ये ना काय म्हणतो तो एज डिफरन्स बऱ्यापैकी गॅप आहे, 2 पिढ्यांचा 3 पिढ्यांचा गॅप. मी आता 50शीत आहे आणि मी 16 वर्षाच्या पोराशी संवाद साधायचा तर हे होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला तो कम्युनिकेशन गॅप भरून काढावा लागेल, आणि मग याच्यासाठीच्या प्रोसेस तयार व्हा. मग बाकीचं व्यसनाधीनता हा मुद्दा आहेच ना. काही वेड्या मुली असतात ते व्यसन करणाऱ्या पोरांवरती प्रेम करत, ती म्हणते बिनधडक आहे तो, कार काय बिनधडक आहे, तुला बुडील ना नेऊन तो. म्हणजे असं सगळं आहे. याच्यातून काहींना ते शिगार पेणारे स्टाईलवाले पोरं आठवतात, कोण गाडी रेस करत चालणार आहे, अरे तो त्याचा मेंदू गहाण आहे ना, एका दिवशी डोकं बाजूला घेईल ना. तर ह्या सगळ्या जबाबदाऱ्या याला पालक, त्याच्यात एक अडाणी पालकाचा वर्ग आहे, त्याला इथपर्यंत त्या विचारच करत नाही तो. तिथं खरी आपली गरज आहे. आणि जे शहाणे पालक आहे तिथं आपण डोकं आपटून काहीच उपयोग.
असं मला वाटते बरं का. तुमचं काय शहाणे आहेत ते शहाण्याला आपण सांगायला गेलो की तुम्ही मोठे आले दीड शहाणे सांगायला म्हणशील आम्हाला, त्याच्यात अर्धा का वाढून घ्यायचा. त्यामुळं आपण आपलं काम सुरू करू. आनंद ह्या गोष्टीचा आहे का एवढा चांगला विषय म्हणजे रेणुकादासांनी मला दिलं ते पत्रक, मी वाचलं पंचायत समितीच्या सभागृहात पळून जाण्यापूर्वी तेवढंच वाचलं मी. म्हटलं आता सभागृहातून पळून जाण्याचा काय विषय बा, म्हटलं परत वाचलं मी, मग खाली आलो, म्हटलं काहीतरी विषय समजून घेऊ. मग कळालं की असं असं आहे, बरोबर ना, तसंच वाटलं ना मला पण. हा म्हणजे म्हटलं पंचायत समितीच्या सभागृहातून पळून जाण्यापूर्वी म्हटलं एखाद्या दिवस आपण मिटिंगला येत असतील आणि काही पळून जात असतील तर असं काही प्रकार आहे का, तर तो तसा काही प्रकार नाही आहे. तर नक्की याचा प्रोग्राम डिझाईन करू, गावागावात जाऊ, ह्याच एकाच माध्यमातून एकच सब्जेक्ट सांगण्यापेक्षा आपण निर्व्यसनी राहा, करिअर गायडन्स शॉर्टमध्ये, आणि हा एक सब्जेक्ट आपण मधीच शाळा सोडू नका. बालविवाहाचं प्रमाण खरं तर हेरम सर असं म्हणाल तुमच्या धाकानं का होईना पण बऱ्यापैकी कमी झालं. मला akole तालुक्याचं पर्सेंटेज कळालं तर बरं होईल. माझ्या अंदाजे ते 10च्या आत आलं असावं असा माझा अंदाज आहे. म्हणजे आपल्या खालच्या भागात नाही, आदिवासी भागात थोडंफार राहिलंय, तर त्याच्यातही आपण प्रबोधन करण्याचं काम नक्की करू. त्याच्यात तुम्ही जर म्हटलं ग्रॅज्युएट झाल्यानंतर किमान 12वी झाल्यानंतर जरी म्हटलं वरच्या भागात तर 18 कंप्लीट होत आहे, तर आपण तसं करूया. आणि मुला मुलींना हे पण समुपदेशन करावं लागेल का बाबांनो, लग्न करताना अपेक्षा अशा उंच उंच ठेवू नका. कारण तो एक प्रश्न असा आहे की मुलींचे 35-35 40 वर्ष झाले त्यांना नवरा भेटत नाही, मुलांचे 35-35 40 वर्ष झाले त्यांना नवरी भेटत नाही. असे पण प्रश्न, कारण अवास्तव ज्या अपेक्षा आहेत त्यातून सगळं सगळं बिघडायला लागलंय. आणि मला वाटतंय अशा म्हणजे आताचा तरुण काळ म्हणजे 40 45 50तला म्हणायचा तो युवा आता आहे का नाही, 35-40तला. तर अशी सगळी अवस्था, या सगळ्या सामाजिक विषय एकत्र करून आपण एकत्र काम करूया. आता सिरियल नंबर 25 पर्यंत गेलाय मला वाटतं. आता तालुक्याचा पालक म्हणून जे ते चांगले कार्यक्रम असेल तर मला ग्राह्य धरून चाला, त्यात काही अडचण नाही. म्हणजे हेरमजीला मी स्पष्टपणे बोललो पण आहे ना की मी मताचं राजकारण जास्त करत नाही. चांगलं काम करतोय तोपर्यंत लोकांनी मला ठेवलं, आनंद आहे. चांगलं काम करतोय म्हणून घरी बसवलं तर हे लोक आहेत, हे कुठं राजकारणात, यांच्याबरोबर मी काम करत. त्यामुळं तो काही क्रायटेरिया मला लागू पडत नाही, कारण याच्यातले बहुतेक जण मी त्यांचा फॅमिली डॉक्टर आहे त्यांचा बऱ्याच जणांचा, तर तेव्हापासून मला ओळखतात. त्यामुळं माझ्याकडे दारू पिऊन जर व्हायलन्स करायला लागला तर मी म्हणायचो, हे घे तुझी फिन, जा घरी, तुझी मला गरज. असा सगळा माझा स्वभाव होता. म्हणजे जे काही करत आलो ते प्रामाणिकपणे. आणि आजचा हा सब्जेक्ट खूप महत्त्वाचा आहे. फक्त शेवटचं सांगतो आणि थांबतो की 2 वर्षापूर्वी एक बाप मला शोधत शोधत लवाळीला आला. मी त्याच्या आधी पण सांगितलं, राजूरला आला, राजूरहून लवाळीला आला आणि त्यांनी माझ्या हातात पत्रिका ठेवली. म्हणजे डॉक्टर साहेब, 2 दिवसांनी माझ्या मुलीचं लग्न आहे आणि काही झालं तरी तुम्ही लग्नाला यायचं. म्हटलं आता बाबा हातपार हटून बसलाय आणि लवाळीला आलाय, म्हणजे याच्यासाठी मी सांगितलं माझ्या PA हा टाइम रिझर्व ठेवायचा आणि त्यांना सांगितलं का अर्ध्या तासात मला फोन करायचा, मी जिथून असेल तिथे त्या लग्नाला हजर होणार. लग्नाचा दिवस आला, मी सकाळपासून वाट पाहत होतो. 12 वाजले, 12:30 वाजले, 1 वाजले, 2 वाजले, फोन काही आला नाही. मला वाटलं गडबडीत कदाचित हा माणूस विसरला असेल आणि म्हणून मी माझा प्रोग्राम परत सुरू केला. संध्याकाळी सहज विचार फोन केला एका मित्राला, अरे अरे म्हटलं त्या लग्नाला तू होता का रे? म्हटलं मला त्यांनी खूप आग्रहानं निमंत्रण दिलं होतं. म्हणे साहेब त्या साहेबांचं दुर्दैव आहे, त्यांची मुलगी काल हळद लावली आणि रात्रीतून पळून गेली. तो बाप आजही मला भेटला, आयुष्यात साहेब झाला, नोकरी केली, आता रिटायर्ड झाले ते. जर तो बाप तोंड दाखवू शकत नसेल तर त्या मुलीला जन्म देऊन त्यांना किंवा त्या मुलीवर संस्कार करायला तो विसरला, या दोन्हीतलं काहीतरी. एक तर बाप कमी पडला, नाही तर मुलगी त्या लायकीची नव्हती. मग याच्यातून त्या मुलीनं म्हटलीच असती की बाबा नाही, मला याच्याबरोबर लग्न करायचंच नाही आहे, मला तोच मुलगा आवडलाय, तर किमान लग्न तर जमलं नसतं ना, त्या बापाला खाली मान घालून तर जावं लागलं नसतं ना. असा उद्या तुमच्यातला माझ्यातला कुणी पण त्याच्यावर प्रसंग असा येऊ शकतो. म्हणून आजच्या ह्या कार्यक्रमाचं किंवा ह्या आजच्या जो आपण काय म्हणू विषय आहे त्याचं आयोजन झालं, एकदा आयोजकांसाठी जोरात जोरात टाळ्या वाजवा, कारण हा एवढा मोठा प्रगल्भ विषय, मोठा विषय आहे आणि तो निकडीचा प्रत्येक आईसाठी, बापासाठी, भावासाठी हा खूप महत्त्वाचा विषय तो हाताळला. परत एकदा तुम्हाला धन्यवाद देतो आणि मनापासून आम्ही तुमच्याबरोबर राहू. जे कोणी आता ते पत्राचं सांगितलं ते तर कुठलीच शाळा नाही म्हणणार नाही, त्यामुळं तुम्हाला जसा काही प्रोग्राम राबवायचा तो डिझाईन करा, आम्ही पूर्णतः योगदान देऊ. तुम्ही सगळे उपस्थित राहिला, एवढं शांत चित्तानं ऐकला, मनापासून मनापासून तुमचे आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्ण देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.